गाईज, फायनली दर्शन झाले.
इम्रान हाशमीचं गाणं कुठलं ते?
काय माहित नाही.
कुठलं ते इम्रान हाशमीचं गाणं?
काय
गाईज, आता आम्ही नाशिकमध्ये आहे.
हा, कमेंट.
नाशिक
ओळखा पाहू हम किधर है.
बघा कुठं आलोय सांगा. आता इथे stay घेणार आहे आम्ही.
We are in Nashik, guys.
Guys, काय म्हणताय गाईज?
काहीच नाही, आता जेवायचं आहे.
उद्यासाठी खूप एक्सायटेड आहे ना?
Yes, उद्या महादेवाचे दर्शन करायचं आहे.
So guys, he is looking gorgeous. You notice the thing, he is looking gorgeous.
No, not reveal you. Reveal not. You not reveal
Why bro?
because suspense.
We have to create a suspense.
We are in Nashik and we are not going to Trambakeshwar. This is not fair, bro. That's why I am revealed it.
एवढं इंग्लिश नाही आहेत मला.
जेब में क्या है भाई?
देख, मैं सिगरेट नहीं पीता, लेकिन जेब में लाइटर रखता हूँ धमाका करने के लिए.
ओ गाईज, आता इथं राजस्थानी भोजनालयामध्ये जेवण केले आणि रूम आमची ह्या फ्लोअरला बघा, इथं तुवर तिथं रूम घेतल्या आणि खाली आलो. आता जेवण थोडं जरा फिरायचं म्हणलो आणि आता जाऊन झोपायचं, ते उद्या सकाळीच उठायचं. संग्राम, जेवण कसं असतं?
जेवण छान होतं.
हाँ, तू मुझसे प्यार करती है क्या नहीं बता?
You must have to visit Rajasthani Bhojanalaya.
Rajasthani भोजन. हाँ, तर काय उद्या दाखवतो तुम्हाला.
काय मी परी बघा
The next day.
Hi guys, good morning.
मी केला तर डायरेक्ट दादा मारायला येते मला ते जाता.
तर आत्ता सेकंड आहे, म्हणजे संडे आहे आज. आत्ता वाजल्यात 4. बॉय सगळे आत्ता इथं
आम्ही दोघं चाललोय, ते दोघं रूमवर झोपले अजून.
आणि आत्ता रूमवर आंघोळ करून आलोय आम्ही. आता इथून आम्ही चाललोय कुंडात, कुशावर्त कुंड, त्यामध्ये स्नान करणार आहे. कोण कोण आहे बघा.
नमस्कार नमस्कार मंडळी, good morning.
Hello guys, good morning.
आणि कुंडात स्नान करायचं एक रिझन आहे. <laughs> काय रिझन सांगा जरा.
पाप धुवायला चाललंय आता.
पाव चालले,
धुतील काय आपले पाप?
बुडून राहायला लागते रे त्यासाठी.
तासभर बसायचं त्याच्यात.
<laughs>
डुबकीत काय पाप होणार
जर त्या कुंडाचं वैशिष्ट्य कोणाला माहित आहे काय?
माहिती आहे की संग्राम, संग्राम, तुला माहित जे माहिती आहे ते सांग ऑडियन्सला आपल्या.
कशाबद्दल? Let's GPT.
Godavari नदीचा उगम म्हणजे
हा, बरोबर आहे, इथपर्यंत बरोबर आलाय.
प्रकट तिथं झालाय आणि वर झालाय, पण त्या नदीत काय ते डुबकी मारण्यासाठी आधी प्रवाह जास्त होता ना, त्यामुळे तिथं तो कुंड बांधलाय, असा विषय आहे.
इथं नाही. हा. Going well.
तो कुंड 21 फूट आहे. 21 फुटाचा कुंड आहे, माहित आहे काय अंकुश?
Yeah.
पवायला येत नाही तुला?
Yes.
Safe राहा, safe.
Sanmesh, can you please show the entrance?
This is the Trambakeshwar आणि तिथून आत जायला लागते.
मुळे नाही, पाय मोबाईल.
इथून एंट्री केली ना, इथं समोर जाऊन राईट साईडला वळल्यानंतर तिथं आहे मंदिर आणि त्याच्या 400 मीटर लांब आहे तो कुशावर्त कुंड. मग तिथं बोल ना.
सम्या, पाण्यात किती वेळ थांबणार आहेस?
<coughs> मला वाटतं 1-1.5 तास.
तेवढे तुझे सगळे पाप धुतले जातील.
पाप नाहीत रे, <laughs> पापांचा घडा असा दोन घडे विकत घेतलेले
मुळे तरी
विकत घेतला होता कोणाची?
देवाकडनं. तुझे किती आहेत? तुला किती वेळ लागणार आहे?
मला तिथंच डुबून राहिलं
<laughs> तरी पण संग्रह मला वाटते संग्रह आत्ता राहिला की सकाळ संध्याकाळीच बाहेर यायला पाहिजे.
कमी पडणार.
<laughs> तर गाईज, आरती करायची आम्हाला, तर बघूया कसं दर्शन होते, तुम्हाला पण दाखवतो. चला.
तू टाकतोच नाही.
हे मंदिर इथं आहे आणि चाललोय स्नानसाठी, त्यामुळं थोड्या वेळात येणार आहे आत्ता.
त्यासाठी मी जे परत घातलं ना.
तर आम्ही आत्ता आलोय इथं. तर कसं वाटतंय अंकुश, पाणी खूप गार असणार.
गंगा गोदावरी म्हणजे मरतू का दर्द नहीं होता.
डर नहीं होता. चलो देखते हैं.
पण कसं
गर्दी बघा गाईज किती आहे,
सगळे विकेंडला झालेले दिसतात.
खूप गर्दी आहे.
सब अपने जैसे ही है.
बघूया चला.
पहिला मी करतो, तू करतो का? पहिला मी करतो का?
तर हा कुंड आहे इथं गोदावरी नदीचं तीर्थराज कुशावर्त.
चला जायचं जायचं.
हां, जायचंच की. गाईज, आता चाललोय आम्ही स्नान करायला, डुबकी मारायला चाललोय. हे दोघं बाहेर थांबणार आहेत, आमच्या नंतर ही दोघं जाणार आहेत. तर गाईज, हे तर
We will show you.
किती मारायची?
बाहेर दिसतंय.
Guys, Har Har Mahadev.
अरे हे जास्त आहे वाटतं, 5.
अजून 2-3 मारू काय? सगळं बाप धुवून टाकतो एकदाच.
त्र्यंबक म्हटल्यावर तीन ते हे आहे रे.
या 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 आवरा. तर गाईज आत्ता तिथून स्नान करून आम्ही आत्ता रूमकडे चाललोय. सगळे
जाम थंडी वाजते याला आणि याला.
अंकुश दोघांना थंडी वाजायला, मग गार लागतंय.
थंडी नाही वाजत आहे, गार लागते.
आणि विदाऊट चप्पल आलोय आम्ही.
जाम घाण टोचते माहिती का?
आत्ता 4:30 4:45 झाल्यात. सूरज आणि जयेश रूमवर आहेत, आवरून बसले त्यांनी. आत्ता आम्ही चाललोय त्यांना घेऊन, मग आम्ही मंदिरात दर्शन करण्यासाठी जाणार आहे. गाईज हे आहे एंट्रन्स, इकडं तीर्थराज कुशावर, तिथं जाऊन आलो आम्ही.
काय
आता मंदिराला चाललोय. तर पुढेच बघू शकताय सूरज
आंघोळ केली.
आंघोळ करून आलाय आत्ता. आणि इकडे Jayesh, Jayesh show your face, तोंड उघडायचं नाही रे. <laughs> तर आले आम्ही आत्ता. तर गाईज चला तुम्हाला दर्शन.
अरे आम्हाला दाखव की आम्ही दिसलो नाही दोघं.
अरे शो ऑफ करू नकोस तू
आता दिसलो, आता आपण दाखवतो.
अंकुश, तुला धावतो पहिला.
Hi guys, good morning.
काय काय
नाश्त्याचं कुठं आहे?
संग्राम कुठं आहे?
ते पोहे वगैरे खाऊया रे,
गुटन मॉर्गन गाईज.
Guten Morgen, guten Morgen guys, good morning guys.
दर्शनाला वेळ लागेल.
अरे मग तेच कुठं आहे संग्राम म्हणलं की थोडा तिथं आहे ना मंदिराच्या साईडलाच होतं.
संग्राम म्हणला कुठं, तेच विचारायला संग्रामला कुठं होतं.
अरे इथं आहे काय तरी
तर आता अंघोळ केल्या जयेशनं, पण तो स्नान करायला म्हणतो, तो म्हणतो माझं पाप काहीच नाही, मी शुद्ध माणूस आहे.
जय भीम.
तर शुद्ध किती आहे बघूया की माहिती आहे शुद्ध, कमेंटमध्ये सांगा ह्याच्या मित्रांनो किती शुद्ध आहे जयेश.
ह्याने एकच मोठं पाप केलंय.
तर गाईज आत्ता आम्ही लाईनमध्ये चाललोय दर्शनासाठी. तर सगळे बॉईज माग आहेत.
नमस्कार.
अरे मधनच कुठनं आले?
काकू काकू पळून गेले. करायची गरज नाही. काकू पळून गेले. काकूनी बाजी मारली.
लाईन आहे, लाईनीने चाललोय.
आत्ता मंदिराच्या अजून आत जायचं, अजून हे लाईन आहेत सगळ्या. तर आम्ही अजून इथं आहे, इथून त्या लाईनमध्ये जायला अजून खूप वेळ आहे. ठीक आहे गाईज, इथून आता किती वेळ लागतोय माहीत नाही, 2-3 तास तर लागतील. 2 तास लागतील का?
सहज सहज 2-2.5 तास जातील. गर्दी बघा तुम्ही.
अंकुश, क्राऊड बघ तिकडं.
असू दे बाबा, काय नाही होणार, दर्शन होणार.
हो, दर्शन होणार तर आहे, त्यासाठीच आलोय ना.
3.5 तास लागलं होतं तर भीमाशंकर
कुठं किती पण लागू देल, किती पण लागू दे, दर्शन करायचं आपल्याला.
देवस्थान ना इथं I think 1.5 तास तर लागणार.
पूर्ण भरलंय.
नाही, 1.5 तास लागणार.
बघूया आता. आता किती वाजल्यात बघ,
आज चालले रे, असं थांबलो नाहीये.
7 वाजल्यात. 7 वाजल्यात, किती वाजतील? 9:30.
7 वाजलेत का आता?
हा,
बरोबर 9 वाजता दर्शन करून बाहेर पडलो.
9 वाजेपर्यंत दर्शन होईल आमचं. बघूया आता गाईज. 9 वाजता म्हणला.
ठीक आहे.
बघूया अंकुशच्या 9 वाजता नाही होते, तुला सांगतो. इकडे गर्दी बघ. आता आम्ही 4 नंबरच्या ब्लॉकमध्ये आहे. 7ला चालू केलं, आता किती वाजले दाखवतो. 8:33 झालं. म्हणजे असे 6 ब्लॉक आहेत. आता ब्लॉक दाखवतो तुम्हाला. तर बॉईज बघा सगळे. हा भक्त झोपलाय,
दुसरा फक्त चष्मा घालून झोपलाय.
ह्यो पण झोपलाय.
आता मजा बघा, मागे मागे दाखवतो.
हे भक्त जरा स्टँडर्ड भक्त आहेत. तर बघूया गाईज किती वाजणार आहेत, दाखवतो तुम्हाला दर्शन, लाईव्ह दर्शन दाखवतो थोड्या वेळात.
हे बघा गाईज, आम्ही अजून दर्शनाला पण पोहोचलो नाही आणि याच्यातला प्रसाद अंकुशने सगळ्यांना वाटून टाकलाय. हे बघा, हे बघा. आणि त्यात पण हा गरीब आलाय आमच्यासोबत प्रसाद घ्यायला. तिळगुळ घ्या गोड गोड बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोल.
व्हिडिओ घे, तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवतो आता.
गाईज, तुम्हाला एक मॅजिक दाखवतो. अंकुश झोपण्याची पद्धत बघा त्याची.
तुम्ही बघू शकता, लोकांना कळू नये म्हणून जयेशने चष्मा घातलाय, गॉगल,
कारण झोप काढण्यासाठी.
कारण झोप काढायचं आहे, लोकांना कळलं पण नाही पाहिजे.
बाबा, मिस you. हे बघ कसं झोपले.
आता बघू शकताय, आमचा एक मेंबर आहे आमचा, कृष्णा पवार.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
भावाला miss करतोय आपण.
Say hi to our guys
Hello कर ऑडियन्सला.
when we are. हे बघा, उठले आता बिहारी बिहारी.
मग काय केलं? गॉगल ठेवाय गेलाय पाहिला.
भैरवगोळ, भैरवगोळ फ्रॉम रावळगुंडवाडी.
माने. फ्रॉम कुठलं रे? मंगसुळी.
जाऊ दे, राहू दे.
भाव आहे.
आणि आता इथे पूजा स्टार्ट झाली आहे शिवलिंगवरती ते.
ए केबी काय म्हणते, गाडी चालवाल बस आता.
मी मग डायरेक्ट
हा.
शिवलिंगवरती फुल्स वगैरे.
नरकातच.
विवाद हो गया.
भांडण भांडणं, इंडियन्स मेंटॅलिटी. हे बघा, हे बघा, हे बघा, देवदर्शन राहिलं साईडला, भांडणं बघण्यात इंटरेस्ट. बघा, हे बघा, बघा, हे बघा.
सगळ्यांनी इथं बसून घेतल्यात. बाकीची गेम खेळायला लागल्यात. गेम खेळायला ना तुम्ही?
हा.
आणि देवाचा प्रसाद यांनीच खायला लागले. प्रसाद देवाचा यांनीच खायला लागले.
आपल्या मित्राचाच देव बघायला असते.
हा, आपल्या मित्रात.
तुम्ही याच्यात बघितलं, त्याच्यात बघितलं, आम्ही एकमेकाला देऊ.
हा.
नाही. आणि तिकडं तुम्ही एकमेकाच्यात बघितला काय? तर गाईज अजून खूप वेळ लागणार आहे, खूप वेळ लागणार आहे, बसून घ्या.
काय
प्रसाद संपला, आता काय खायचं आपण?
अजून ते एक आहे, अजून ते एक पिशवी आहे आणि एक पिशवी आहे.
अरे एक आहे की ठीक आहे, ते नंतर खाऊया, कारण हे लागणार नाही का काय ते ग्लुकोन डी आपल्याला हे पाहिजे.
असू दे, प्रसाद प्रसाद प्रसादला पाहिजे.
गर्दी बघा. क्या झोप आलती आता, घालवली काय? आता संग्राजी घालव की. झोप घालवली गाईज.
घालवली आहे संक्रांती आता आपण. आता आणखीन आली तर बघूया.
गाईज आता 10 वाजल्यात, 3.5 तास झाल्यात, अजून आपण सहाव्या ह्याच्यात आहे.
पण घालवली
तर काय वाटतंय सूरज, किती तास लागतील अजून?
खरंच घालवली आहे. किती वाजले सांग?
10
12 वाजता, 12
12 वाजता आम्ही पुण्यालाच निघणार होतो. <laughs> एक जण म्हणलेला 12 वाजता पुण्याला निघायचं आहे. तर काय वाटतंय अंकुश, 12 वाजता निघतोय का आपण पुण्याला?
हा, 12:30 वाजले.
पुण्याला निघायला इथंच 1
निघाला.
2 वाजतात.
वाजेल आपल्याला.
चला
चला आता आम्ही तिथून त्याच्यातून बाहेर आलो आणि अजून खूप खूप लांब आहे.
हे गाईच पण दाखव.
तर सगळ्यांच्या हालत बघू शकताय.
चेहरा चेहरा किती खिल्लाय सगळ्यांचा.
<laughs>
ओळूच दाखव, ओळू दाखव. भूक लागली खूप आता. शेवटचा प्रसाद. ओळू दाखव, ओळू दाखव इथला. इसका इफेक्ट देख रहे हो?
IPad IPad.
effect effect.
आणि आता एंट्री करणार आहे, इथून खूप वेळ लागणार आहे, खूप वेळ लागणार आहे, दाखवतो तुम्हाला. गाईज मंदिरात चाललोय, आत फोन चालत नाही त्यामुळे फोन इथंच बंद करतो. जय. गाईज फायनली दर्शन झाले, खूप भारी वाटलं.
5 तास.
5 ते 6 तास लाईनमध्ये उभं राहून लास्टला जो 2 सेकंदाचाच फक्त क्षण होता तो खूप भारी वाटला. तर आता सगळ्यांचे गाईज <laughs> दर्शन चालू आहे, हे बघा. <laughs> तर आता बघूया इथून पुढं काय काय होते. दर्शन तर झाले, बघूया इथून पुढं काय होते, दाखवतो तुम्हाला पण गाईज. बाय.
चणे खाताना दोन माकडे.
त्यामुळे लेट झाला. हा हा, झालं झालं. काय ह्या इथं काय म्हणतात त्याला, कुठला आहे रे? माहेश्वरी भक्ती निवास त्र्यंबकेश्वर.
मोठ्यान बोल.
माहेश्वर नाही रे.
माहेश्वर आहे रे.
मग काय मग काय मग काय कानात
<laughs> नाकात. तर गाईज इथून आम्ही चाललोय, दाखवतो तुम्हाला. चला, ही आहे सवारी. आम्ही 100 ते 150 किलोमीटर आलोय आणि आम्हाला लागले 2 ते 3 किलोमीटरचं ट्रॅफिक. आणि मी आणि अंकुश चालत चाललोय. आम्हाला गाडीवरनं खाली उतरवले ट्रॅफिक बघून यायला. तर बघा, आत्ता तर 1 किलोमीटर चालत आलोय, पण काय संपायचं नाव घेना. मॅपला पण बघितलं तर सगळं 1 2 3 ते 4 असं किलोमीटर लांब रेड लाईन दाखवत्या. तर मी आणि अंकुश बघायला चाललोय. आत्ता 1 किलोमीटर आम्ही चालत आलोय, पण आता अजून तर काय दिसेना. बघूया आता, दिसलं तर नशीब. लवकर जायचं होतं आम्हाला. 150 प्लस किलोमीटर <laughs> चालत काय रे, 150 किलोमीटर क्रॉस केले, अजून 100 प्लस राहिले. तर बघूया गाईज किती वेळात. आत्ता चहा प्यायला थांबणार होतो आम्ही 6:30ला, पण तेवढ्यात ट्रॅफिक लागले. ते बघा ॲम्ब्युलन्समध्ये थांबल्या, वाट देऊन ॲम्ब्युलन्सला सहकार्य करत नाहीत लोक. असल्या लोकांचं काय आयुष्यात येऊन उपयोग नाही त्यांचा, काय उपयोग नाही त्यांचा लोकांचा. तर अंकुश, काय वाटतंय, ॲम्ब्युलन्सला लोकांनी वाट द्यायला पाहिजे होती ना?
ॲम्ब्युलन्स थांबले, त्यांना जागा देईना बघ की. ॲम्ब्युलन्स मगाशीपासून थांबले, I think 5 minute तर थांबले.
अर्धा तास. अरे आपण तिथं झालं अर्धा तास झालं थांबलोय.
तिथनं आला लागले का?
तुम्ही मागवता त्याच्या आधीपासून ॲम्ब्युलन्स येत आहे, म्हणजे मी यांच्यापेक्षा पुढे आलतो त्यावेळी, म्हणजे ऑलमोस्ट 30 मिनटं झाले ॲम्ब्युलन्सला कोणी वाट दिली नाही. तर गाईज काय करायचं सांगा असल्या लोकांना. खाली बघ खाली, ॲम्ब्युलन्सलाच वाट देणार. एवढं ट्रॅफिक लागलंय, ॲम्ब्युलन्सला तरी वाट दिली पाहिजे ना.
आपण जाऊन वाट ही मदत करूया काय? पुढे मागं करूया काय अंक्या? चल जाऊया काय, चल. तर काय ॲम्ब्युलन्सला वाट केलेलं आहे, ॲम्ब्युलन्स चाललेलं आहे आणि अजून ट्रॅफिक काय कमी झालेलं नाही. अंकुश आणि मी इथं झालो, आता 10 मिनटं झालं उभारलोय. जयेशने अजून काय मागणं आली नाहीत, तर बघूया आता कधी येतात. मागं तर काय हलायचं नाव घेणं झालं, पुढं तर काय माफच नाही.